पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
Audio Jungle.
तुझं चरण स्पर्शुनी पावन झाली मंडळी, आज आषाढ एकादशीला नाम तुझे मुखी. विठ्ठलाच्या भक्तिरसामध्ये सारा आसमंत दुमदुमून जातो. तो दिवस म्हणजे आजचा आषाढी एकादशीचा. आजच्या या दिवशी सर्व आबालवृद्ध विठुरायाच्या भक्तीमध्ये तल्लीन झालेले असतात. रायगड वेळास येथे आषाढी एकादशी निमित्त लहान पांडुरंग नाचत गाजत भर पावसामध्ये पांडुरंगाचे नामस्मरण करत दिंडीचा आनंद घेताना दिसत आहेत. भर पावसामध्ये लहान मुले आपल्या विठू माऊलीचे भजन टाळ मृदुंग वाजवत नाचत गाजत भक्तिरसात तल्लीन झाले होते. या दिंडीत महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असून ही दिंडी गणपती मंदिर ते काळभैरव मंदिर अशी फिरवण्यात आली. या दिंडीत गावातील सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेऊन दिंडीचा आनंद घेतला. संदेश पेडणेकरसह Nilima Chinche, bureau report, Maharashtra superfast news, Raigad.